चालू आहे म्हणून ही गोष्ट सांगून दिली. आता पुन्हा पुन्हा सांगायचं काम पडणार नाही. ज्याला पाहिजे असेल ज्या ज्या रुद्राक्षाचा महिमा, त्याने Varkari_Godwa ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर तुम्हाला याची सगळी माहिती प्राप्त होईल. बोली शंकर भगवान की होते, पण काळाच्या ओघामध्ये त्या रुद्राक्षांचा महिमा कमी झाला आणि ते रुद्राक्ष कमी कमी होत गेले.
जय.
आता फक्त राहिलेत 14 रुद्राक्ष. एक मुखीपासून 14 मुखी रुद्राक्ष आहे. त्या प्रत्येक मुखी रुद्राक्षाचा आपापला एक महिमा शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, तो आपण श्रवण करणार आहे. थोडंसं भजन घेऊया आणि भजन झाल्यावर 14 रुद्राक्षाचा महिमा आपण सर्वजण श्रवण करू. भगवान शंकराला रुद्राक्ष का प्रिय झाले हा प्रश्न शौनकादिक ऋषीने विचारला, तर त्याचं एक कारण आहे. एक वेळेचा प्रसंग आहे, भगवान शंकर त्रिपुरासुरांचा वध केल्यावर थकलेल्या अवस्थेमध्ये कैलासावर बसलेले होते आणि त्या अवस्थेत त्यांचं मन क्षुब्ध झालं, अर्ध उन्मिलित नेत्र राहिले आणि नेत्र पाणावले आणि भगवान शंकराच्या डोळ्यातून ते पाणी सगळ्यात पहिलं पृथ्वीवर गौड देशामध्ये पडलं आणि भगवान शंकराच्या नेत्रातल्या पाण्याने एक वृक्ष तयार झाला. रुद्राच्या अक्षातलं पाणी पडलं आणि त्याच्यापासून वृक्ष तयार झाला, म्हणून त्याला नाव पडलं रुद्र अक्ष. त्याचं नाव काय आहे? रुद्राक्ष. रुद्राक्ष हा आवळ्या एवढा रुद्राक्ष सर्व अनिष्टाचा नाश करणारा असतो, घरामध्ये तो असला पाहिजे. त्याच्यानंतर बोरा एवढा रुद्राक्ष सुख सौभाग्याची वृद्धी करणारा असतो. हरभऱ्या एवढा रुद्राक्ष सगळे मनोरथ पूर्ण करणारा असतो. असे तीन रुद्राक्षाचं वर्णन केले आहे. शिवपुराणामध्ये सांगितलं, क्षत्रियाने लाल रंगाचा रुद्राक्ष धारण करावा, गळ्यामध्ये घालावा. वैश्य लोकाने पिवळ्या रंगाचा रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करावा. शूद्राने काळ्या रंगाचा रुद्राक्ष धारण करावा आणि उच्चवर्णीय ब्राह्मण लोकांनी पांढऱ्या रंगाचा रुद्राक्ष धारण करावा. शास्त्रामध्ये सांगितलं, जितका बारीक रुद्राक्ष असल तितका तो पॉवरफुल असतो. आणि शिवपुराणामध्ये सांगितलं, सर्व वर्णा आश्रमाणाम स्त्री शूद्राणाम मम आज्ञा रुद्राक्ष धार्या, असं भगवान शंकराचं स्वतःचं वचन आहे की माझी आज्ञा आहे, स्त्री शूद्र सर्वांनी, सर्व आश्रमातल्या सर्व वर्णातल्या लोकांनी रुद्राक्ष घातला पाहिजे. पण अट एक सांगितली. भगवान शंकर म्हणतात रुद्राक्ष तुम्ही सगळ्या घालायला परवानगी आहे, पण ज्याने रुद्राक्ष घातला गळ्यामध्ये, ज्याला घालायचा आहे त्याने पुरुष मंडळीमध्ये दारू सारख्या व्यसनाला कधी स्पर्श करायचा नाही. मांसाहाराकडे सहज पण बघायचं, खाणं तर दूर. मांसाहार करणाऱ्या व्यक्तीने, दारू पिणाऱ्या व्यक्तीने रुद्राक्ष कधीच गळ्यामध्ये घालू नये. आणि ज्या घरामध्ये मांसाहार होतो त्या घरामध्ये रुद्राक्षाला कधीच नेऊ नये, कारण की तो भगवान शंकराच्या नेत्रातून तयार झालेला आहे आणि तो सगळे सुख सौभाग्याची वृद्धी करणारा असतो. पण ज्याची जर का आपली विधिवत पूजा नाही झाली तर त्याच्यापासून दुष्परिणामही तितकेच होतात. आता पाठीमागं सुंदर असं रुद्राक्ष वितरण झालं, बऱ्याचशा लोकांनी रुद्राक्ष आणलेत आणि ते रुद्राक्ष कोणी घरात ठेवले, कोणी गळ्यामध्ये घातले आणि ते घातल्यावरही अपवित्र वस्तूचं भक्षण केलं, त्याच्यापासून लाभ तर नाही पण हानी झाल्याशिवाय राहिली नाही. असे बरेचसे लोक मला भेटलेत. म्हणून मी आज तुम्हाला सांगायले की ज्याला रुद्राक्ष घालायचा आहे त्याने मांसाहाराधी कधी आहार करू नये. शिवपुराणामध्ये सांगितलं कांदा आणि लसूण खाणाऱ्या माणसाने सुद्धा रुद्राक्ष घालू नये. तर मांसाहारादी वस्तू फार लांब राहिले. पण चला, त्याच्यातही तुम्हाला सूट दिली, तुमच्या कष्टाचं सात्विक अन्न तुम्ही खा, पण अपवित्र वस्तू कधी घरात आणू नका आणि त्या असतील तर रुद्राक्ष घरामध्ये नेऊ नका. तुम्ही सर्व आणि महिला मंडळीने एक विषय ध्यानात धरायचं. बरेचसे लोक म्हणतात की महिला मंडळीला रुद्राक्षाची माळ घालायला जमत नाही, तसं शास्त्रामध्ये कुठं सांगितलं नाही. स्त्री शूद्राणाम असं वर्णन आलं. स्त्रियाने पण रुद्राक्षाची माळ घातली तरी काही अडचण नाही, फक्त 4 दिवस अडचणीच्या काळामध्ये रुद्राक्षाची माळ बाजूला काढून ठेवायची, एवढं ध्यानात ठेवायचं. रुद्राक्षाची माळ आणली तर रुद्राक्षाची परीक्षा कशी करायची? शिवपुराणामध्ये सांगितलं खरा रुद्राक्ष आहे का हे कसं ओळखायचं. एक पाणी घ्यायचं पात्रामध्ये आणि रुद्राक्षाची माळ असेल किंवा एक रुद्राक्ष असेल जर का त्याच्यात टाकला तर तो सीधा तळाला जाऊन बसला तर समजायचा हा ओरिजिनल रुद्राक्ष आहे.
आणि पाण्यावर जर का रुद्राक्ष तरंगला तर समजायचा हा रुद्राक्ष खरा नाही, खोटा रुद्राक्ष. ही त्याची पहिली परीक्षा आहे. दुसरी परीक्षा आहे रुद्राक्षाची सांगितली, ही शास्त्रामध्ये नाही पण मी संतांच्या मुखातून ऐकलेली आहे. गावरान गाईचं ताजं धारोष्ण दूध आणायचं, चांदीच्या वाटीमध्ये त्याला ठेवायचं आणि आणलेला रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ त्याच्यामध्ये ठेवायची रात्रभर. जर का त्या रुद्राक्षाच्या माळीने किंवा रुद्राक्षाच्या मण्याने पूर्ण दूध पिऊन घेतलं तर समजायचं हा ओरिजिनल रुद्राक्ष. ही दुसरी रुद्राक्षाची परीक्षा आहे. आणि तिसरी परीक्षा आहे, ओरिजिनल एकमुखी रुद्राक्ष जर का असेल तर त्याला घरी आणून विधिवत ब्राह्मणाच्या हाताने पूजा करायची आणि त्याच्यावर 108 बेलपत्र अर्पण करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी जर का तो बिल्व वृक्षावर तो मणी येऊन बसला तर समजायचं हा ओरिजिनल रुद्राक्ष आहे. अशा तीन परीक्षा शास्त्रामध्ये सांगितल्या. एकमुखी जो रुद्राक्ष असतो तो साक्षात शिवाचं स्वरूप असतो. हा एकमुखी रुद्राक्ष तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तो तुम्ही सर्वजण आणू शकता आणि त्याची पाहिजे तेवढी किंमत मुफ्तमध्ये, काही जास्त नाही, 1000 रुपयापर्यंत तो एकमुखी रुद्राक्ष येतो. आणि तो रुद्राक्ष आणून त्याची विधिवत पूजा करायची आणि चांदीच्या कवरमध्ये त्याला बांधायचं आणि नंतर तो गळ्यामध्ये घालायचा असतो. एकमुखी रुद्राक्ष भगवान शंकराचं रूप आहे. एकमुखी रुद्राक्ष फारच दुर्मिळ आहे, पण त्या रुद्राक्षाच्या ठाई लक्ष्मीचा वास असतो. म्हणून एकमुखी रुद्राक्ष जिथं आहे तिथं सुख, संपत्ती आणि सुंदर असणारी शांती त्या घरामध्ये राहत असते. एकमुखी रुद्राक्ष. दोनमुखी रुद्राक्ष आहे. दोनमुखी रुद्राक्षाचं वर्णन केलं, अर्धनारी नटेश्वराचं ते रूप आहे. आता दोनमुखी रुद्राक्ष जे आहे ना, हे दोन मनाचं मनोमिलन करणार आहे. पती पत्नीमध्ये जर का जास्त अनबन होत असेल, आता काही काही ठिकाणी दोनच तोंड खिचडी बोंड असते, दोघंच नवरा बायको राहते पण भांडायला दम नसतो, दोघांचं पटत नाही, एकाचा चीच एकाचा आंबा, असा वाद होत राहतो. म्हणून परस्परातला मतभेद निवृत्त करायचा असेल, दोघा जीवातले भांडण घालवायचे असतील किंवा दोन व्यक्ती व्यवसाय करत असतील त्यांच्या मनातला मतभेद घालायचा असेल तर पती पत्नीने सुंदर असणाऱ्या अर्धनारी नटेश्वराचं रूप दोन मुखी रुद्राक्ष आहे, तो रुद्राक्ष घरी आणायचा, पिंडीवर ठेवून सुंदर त्याची पूजा करायची आणि नंतर तो लाल धाग्यात दोघांनी पण घालायचा. लाल दोऱ्यामध्ये आपापल्या गळ्यामध्ये बांधायचा. दोघांच्या मनातले मतभेद निवृत्त होतात आणि दोघांचं मनोमिलन होत असतं. असं सुंदर वर्णन शास्त्रामध्ये केलंय. तीनमुखी रुद्राक्ष आहे, हा अग्नीचं स्वरूप असतो. आता काही काही मुलं जन्मताच खूप हलक्या मनाचे असतात, हलक्या काळजाचे असतात. काही काही लोक लग्न झालं तरी पण काही खंबीर नसतात मनाने, काही कार्य करण्याची नको नको माझ्याच्याने हे कार्य होणार नाही, नाही मी हे कार्य करूच शकत नाही, मनाचं धैर्य नसतं काही लोकांकडे. मग मनाचं धैर्य जर का वाढवायचं असेल तर शिवपुराणामध्ये सांगितलं, तीन मुखी रुद्राक्ष घरी आणून त्याची सुंदर पूजा करून लाल धाग्यामध्ये जो व्यक्ती मनाने खंबीर नाही त्याच्या गळ्यामध्ये तीन मुखी रुद्राक्ष घातला पाहिजे. काही मुलं फार घाबरे असतात, घाबरवतात शाळेत जायला, शिक्षक लोकांना काही स्टेजवर बोलायचं असेल, अशा वेळेस हा तीन मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण केला पाहिजे. चार मुखी रुद्राक्ष आहे, हा ब्रह्मदेवाचं स्वरूप आहे. आणि हा रुद्राक्ष ज्या मुलांना अभ्यास करून अभ्यास ध्यानात राहत नाही, स्मरणशक्ती खूप कमी आहे मुलांची, किंवा ज्यांना काहीतरी व्हायचंय, कलाकार लोक, गायनाचार्य, वाचन करणारे, ऑफिसर ज्याला व्हायचंय, विद्यार्थी काळामध्ये मुलांच्या गळ्यामध्ये हा चार मुखी रुद्राक्ष घातला पाहिजे. लोक म्हणतात आमच्या मुलाला आम्ही बदाम खाऊ घालतो पण मुलाच्या काही ध्यानातच राहत नाही. बदाम खाल्ल्याने बुद्धीची स्मरणशक्ती वाढत नसते. त्याच्यासाठी आपल्या मनामध्ये काहीतरी एक लक्ष असलं पाहिजे आणि मग ते लक्ष ठराविक झाल्याबरोबर लक्षापर्यंत जाण्याचा मार्ग आपलं मन तयार करत असतं. म्हणून स्मरणशक्ती वाढवायची असेल तर त्याच्यासाठी चार मुखी रुद्राक्ष हा अत्यंत गुणकारी सांगितलेला आहे. तो आणून सुंदर असे त्याची पूजा करून मुलगा जर का गळ्यामध्ये बांधत असेल तर स्वखुशीने त्याच्या गळ्यात बांधा, नसल बांध तर तो ज्या रूममध्ये राहतो, अभ्यास करायची रूम असते, त्या रूममध्ये लाल वस्त्रामध्ये या चार मुखी रुद्राक्षाला ठेवायचं. त्याची हळूहळू स्मरणशक्ती वाढायला सुरुवात होते. पण एक ध्यानात ठेवा, अभ्यास करावाच लागेल, नाही तर बस रुद्राक्ष आणून ठेवलं ना अभ्यासच करायचा नाही, आम्ही पास हो, असं खोटं शास्त्र बोलत नाही.
पाचमुखी रुद्राक्ष आहे, कालाग्नी रुद्राचं स्वरूप आहे. हा रुद्राक्ष धारण केल्यावर जो धारण करणारा आहे त्याचं अंतःकरण शुद्ध व पवित्र होऊन त्याला एक विशिष्ट प्रकारची मानसिक समाधान प्राप्त होतं. काही लोकांकडे पैसा भरपूर आहे पण समाधान नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं, पैसा सुख देतो पण समाधान देत नाही. आणि समाधान पाहिजे असेल तर भगवान शंकराचीच पूजा करावी लागेल. हा पाचमुखी रुद्राक्ष अत्यंत गुणकारी आहे. तुम्हाला ह्या 14 मुखी रुद्राक्षातला एकही मुखी नाही भेटला तर पाचमुखी रुद्राक्ष सगळीकडे उपलब्ध आहे आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तो भेटू शकतो. म्हणून पाचमुखी रुद्राक्ष सगळ्यांनी गळ्यामध्ये धारण करायचं शास्त्रामध्ये सांगितलं. किंवा घरामध्ये तुम्ही देवघरात ठेवून त्याची नित्य पूजा सुद्धा करू शकतात की विशिष्ट प्रकारचं मानसिक समाधान त्या ठिकाणी जीवाला प्राप्त होत असतं. सहामुखी रुद्राक्ष आहे. हा सहामुखी रुद्राक्ष कार्तिकेयाचं स्वरूप आहे. हा रुद्राक्ष बुद्धी विद्या ज्ञान प्रदान करणारा आहे. म्हणून पुत्र कामना असेल तर हा रुद्राक्ष आपल्या उजव्या हातामध्ये बांधावा. आता काही काही महिलांना अनेक डॉक्टरचे विलाज करून, अनेक पूजापाठ करून गर्भधारणा होत नाही. मग अशा वेळेस काय करावं, तर हा सहामुखी जो रुद्राक्ष आहे ना, हा रुद्राक्ष विधिवत पूजा करून घरी आणायचा आणि सकाळी त्याची पूजा करून चांदीच्या पात्रामध्ये त्याला ठेवायचं आणि पाणी टाकायचं. संध्याकाळी ते पाणी दोघा पती पत्नींना घ्यायचं. ज्या स्त्रीला गर्भधारणा होत नसल असं 6 महिने न टळता जिला गर्भधारणा होत नाही त्या महिलेनं जर का केलं तर शिवपुराण सांगतं तिला मनोकामना तिची पूर्ण होते आणि तिला पुत्रप्राप्ती होते. हे सुंदर वर्णन शिवपुराणामध्ये केलेलं आहे. सातमुखी रुद्राक्ष आहे. हा व्यापारामध्ये वृद्धी करणारा आहे. ज्याचा व्यापार व्यवस्थित चालत नसल, चाललेला व्यापार बंद व्हायची वेळ असली असल, त्याने हा सातमुखी रुद्राक्ष विधिवत पूजा करून दुकानामध्ये जो गल्ला असतो त्याच्यामध्ये लाल वस्त्रात बांधून ठेवायचा. हळूहळू व्यापारामध्ये वृद्धी होत राहते आणि त्याचा व्यापार पूर्ववत सुरळीत होत राहतो. आठमुखी रुद्राक्ष आहे. काही भौतिक संकट आपल्यावर येत असतील, आपण कोणाचं वाईट केलं नाही पण लोकाला आपलं चांगलं झालेलं जमत नाहीये, आपण प्रगती करायला लागलो हे लोकाला आवडत नाहीये, याला भौतिक त्रास म्हणतात शास्त्रामध्ये. आणि विनाकारण लोक आपल्याला जर का त्रास देत असतील तर अशा वेळेस हा आठमुखी रुद्राक्ष विनायकाचं स्वरूप आहे. हा रुद्राक्ष धारण केल्याने शत्रूचा प्रभाव कमी होतो आणि पाप बुद्धी नाहीशी होते. म्हणून हा आठमुखी रुद्राक्षाचं वर्णन शिवपुराणामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर सांगितलं नवमुखी रुद्राक्ष हा भैरवाचं स्वरूप आहे. हा नवमुखी रुद्राक्ष फार प्रभावशाली आहे. हा धारण जर का केला तर अंगी सहनशीलता आणि आत्मविश्वास वाढत असतो आणि शेवटी हा मनुष्याला मोक्ष मार्गाला प्रवृत्त करून त्याला मोक्षापर्यंत पोहोचत करत असतो. पण हा नवमुखी रुद्राक्ष विधिवत पूजा करून डाव्या दंडावर पुरुषाच्या बांधला पाहिजे आणि स्त्रियांच्या पण डाव्या दंडावरच ह्या रुद्राक्षाला बांधलं पाहिजे, असं सुंदर वर्णन केलं. नवमुखी रुद्राक्ष भैरवाचं स्वरूप आहे, म्हणून अंतःकरणात तो कोणत्याच प्रकारची भीती राहून देत नाही. डाव्या दंडावर त्याचं धारण करणं आहे. दहामुखी रुद्राक्ष आहे, विष्णूचं स्वरूप आहे. ज्या व्यक्तीला समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करायची, खूप काही करतात पण काही लोकांची कीर्ती वाढत नाही, मग अशा वेळेस काय करावं? सामाजिक प्रतिष्ठा, राजकीय प्रतिष्ठा जर का वाढवायची असेल तर दहामुखी रुद्राक्ष हा विष्णू स्वरूप आहे आणि तो गळ्यामध्ये जर का धारण केला आणि कोणतंही सामाजिक राजकीय काम तुम्ही करत असताल तर तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी तुमची मान प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्हाला पाहिजे ते लक्ष प्राप्त होऊन तुम्हाला यश प्राप्त होईल, असं सुंदर वर्णन शास्त्रामध्ये केलेलं आहे. 11मुखी रुद्राक्ष आहे, हा एकादश रुद्राचं स्वरूप आहे. हा रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये बांधल्यावर रोग निवारण असून अकाली मृत्यू येऊन देत नाही. हा रुद्राक्ष शिखेमध्ये जर का धारण केला तर सर्व बाधा निवारण करणार आहे 11मुखी रुद्राक्ष. एकादश रुद्राक्षाचं हे स्वरूप आहे. 12मुखी रुद्राक्ष सूर्य स्वरूप आहे. हा रुद्राक्ष जर का आपण घरामध्ये ठेवला, रोग, चिंता, भय आणि शोक आणि संशय वृत्ती घरामध्ये वाढून देत नाही, असं सुंदर वर्णन 12मुखी रुद्राक्षाचं केलेलं आहे. 13मुखी रुद्राक्ष आहे. हा 13मुखी रुद्राक्ष कार्तिकेयाचं स्वरूप आहे. हा रुद्राक्ष ऐश्वर्य, पदोन्नती, शरीर स्वास्थ्य याचा लाभ करून देतो आणि सर्व बाधांचं शमन करतो. म्हणून हा रुद्राक्ष अतिशय पॉवरफुल महाकार्तिकेयचं स्वरूप सांगितलेलं आहे. 14मुखी रुद्राक्ष आहे. हा रुद्राक्ष घरामध्ये, गावामध्ये जर का असल, रोग, दुर्घटना, अकाली मरण या सर्वांचं बाधा निवारण करणारा आणि घरामध्ये सुखसमृद्धी प्रदान करून देणारा 14मुखी रुद्राक्ष आहे. याच्यातला एक मुखी रुद्राक्ष आणि 5 मुखी रुद्राक्ष सगळीकडे अवेलेबल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तो भेटू शकतो. पण हे बाकीचे जे रुद्राक्ष आहे का, हे रुद्राक्ष भेटणं फार दुर्मिळ आहे. आता मी किती वेळचं सांगितलं, एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी, चार मुखी, 14 मुखी सांगितलं, तुम्ही नुसतं ऐकलं, पण हे मुख कसे असते कोणाला माहिती आहे?
रुद्राक्षावर जी रेष असते ना, ती रेष म्हणजे भगवान शंकराचं मुख असतं, त्याला मुख म्हटलेलं आहे. जितक्या रेषा तितके मुख रुद्राक्षावर आहे समजायचं. त्याला म्हणतात एकमुखी, दोनमुखी, तीनमुखी असं रुद्राक्षाचं वर्णन केलं. रुद्राक्षाची माळ आणल्यावर गळ्यामध्ये जर का घालायची असेल, अगोदर तिला घरी आणायचं, विधिवत भगवंताच्या पिंडीवर ठेवून पूजा करायची, घरी आणायची. 3-4 दिवस तिला एक तर मोहरीच्या तेलात, नाहीतर तिला गावरान तुपामध्ये भिजवत ठेवायची आणि नंतर काढून तिला स्वच्छ पुसून आपल्या गळ्यामध्ये तिला धारण करायचं. असं सुंदर वर्णन केलं. का तर त्याचं एक कारण आहे, आपण उष्ण जागेवर गेल्यावर, उन्हामध्ये गेल्यावर आपल्या शरीरामध्ये घाम निघत असतो आणि त्या घामाचा स्पर्श माळेला झाला नाही पाहिजे, म्हणून गावरान तुपामध्ये ती माळ बुडवली पाहिजे असं वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारे रुद्राक्षाचं वर्णन केलं आणि रुद्राक्षाचा महिमा शास्त्रामध्ये सांगितला. हे जे मी तुम्हाला आता वर्णन करून सांगितलं एका 2-3 मुखाचा काय काय प्रभाव आहे, हा शिवपुराणामध्ये नाही सांगितला बरं का, तुम्ही वाचायला जाताल तिथं, तर शिवपुराणामध्ये नाही, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि माझ्या ते वाचनात आलं, लाईव्ह चालू आहे म्हणून ही गोष्ट सांगून दिली. आता पुन्हा पुन्हा सांगायचं काम पडणार.